नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत पिंपरोळी या गावात, वाडा तालुक्यातील हे गाव आहे. येण्याचं कारण पण तसंच आहे. आता तुम्हाला माहिती SSCचा रिझल्ट लागलेला आहे, अर्थात 10वीचा रिझल्ट लागलेला आहे. वाडा तालुक्यात प्रथम येणारी ही जी मुलगी आहे तिच्या घरी आपण आहोत आता. आणि कौतुक याच्यासाठी काही शेतकऱ्याची मुलगी आहे, जवळजवळ 15 किलोमीटरचं अंतर आहे, त्या अंतरावर प्रवास करून तिने हे जे यश मिळवलंय त्या आपण आता दीपांशीला प्रश्न विचारूया. तू कशा पद्धतीने अभ्यास केला सुरुवातीपासून?
मी सुरुवातीपासूनच अभ्यास करायला सुरुवात केलेली आणि मी शाळेच्या आणि क्लासच्या व्यतिरिक्त घरी 3 ते 4 तास अभ्यास करायची.
म्हणजे रेग्युलर तुझा 3-4 तास अगदी सुरुवातीपासून अभ्यास सुरू होता, बरोबर?
हो.
आता मला एक अजून प्रश्न विचारायचा वाटतो की साधारणतः आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागातले जी मुलं आहेत त्यांना तू काय संदेश देशील, काय सांगू शकशील त्यांना?
आपण जर ध्येय ठरवलं, आपल्याला काय जर करायचं असेल आणि आपण जे प्रामाणिकपणे केलं तर अडचणी आपोआप गायब होऊन जातात. आणि आपण आपल्या आई-वडिलांच्या कष्टांकडे लक्ष दिलं तर आपण मेहनत करू शकतो.
म्हणजे नक्कीच खूप संदेश चांगला दिलेला आहे की आई वडिलांची मेहनत आपण डोळ्यासमोर ठेवली तर आपण मेहनत करू शकतो आणि मेहनत केली तर आपल्याला यश नक्कीच मिळतं, बरोबर? मला वाटतं तू हे जे तुमचं गाव आहे साधारणतः 15 किलोमीटरच्या आसपास अंतर आहे, प्रवास कसा करायची तू? प्रवास खूप अंतर, गाड्यांचं ठिकाण नाही असं ऐकलंय मी, खरं आहे का ते?
हो, कधी बसने जायची, कधी रिक्षाने यायची.
म्हणजे तुझा प्रवासच एक एक दीड दीड तास वेळ जायचा त्याच्यामध्ये.
रिक्षा. हां, हो.
बघा, बऱ्याच वेळेला आपण अडचणी सांगतो की लांब राहते, घरून अपडाऊन करायचं, पण खरं जर आपण मेहनत घेतली मनापासून तर आपल्याला यश मिळतंच. 12-13 किलोमीटरचं अंतर आहे, त्या अंतरामध्ये प्रवास करायचा, पुन्हा बसचा ठिकाणा नसायचा, रिक्षा बस असा आपण प्रवास करत करत तरी पण तिने ते यश मिळवलेलं आहे. किती पर्सेंटेज आहेत तुला?
मला आता 97.80% आहे.
97.80%. ग्रामीण भागातली ही मुलगी आहे, तालुक्यातील प्रथम आहेच, पण तिचे पर्सेंटेज बघा किती आहेत, 97. It's not a joke. खरंच तुझं खूप खूप कौतुक. अजून एक प्रश्न विचारायचा वाटतो मला की पुढचं काय तुझं ध्येय काय, पुढे काय ध्येय काय तुझं?
मी आता 11वी 12वी करणार आहे आणि त्यानंतर नीटसाठी प्रिपरेशन करणार आहे.
मेडिकलमध्ये जाण्याचं आहे, MBBS करायचं, MS करायचं, असं तुझं एक ध्येय आहे, डॉक्टर बनायचं तुला.
मेडिकलमध्ये. डॉक्टर.
नक्कीच खूप खूप शुभेच्छा तुला. ठीक आहे.
मला आई वडिलांनी पण खूप सहकार्य केलं, मोटिवेशन केलं, गायडन्स केलं. तसंच त्याचप्रमाणे PJ शाळेतील शिक्षकांनी सुद्धा खूप मार्गदर्शन केलं, छान प्रकारे मार्गदर्शन केलं. तसेच गुरुकुल ट्युशनमधल्या शिक्षकांनी सहकार्य केलं, गायडन्स केलं.